नमस्ते मित्रांनो, तुमचे आमच्या चॅनलमध्ये स्वागत आहे मित्रांनो. तर उद्या रक्षाबंधन आहे, तर रक्षाबंधनचे तुम्हाला माझ्याकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि माझ्या परिवारकडून पण तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर सराची तयारी झालेली आहे रक्षाबंधनची. तर आज खूप मस्त तयारी केली आहे आमच्या. सर बोलतोय की मला पप्पा राख्या घेऊन द्या, मी राख्या घेऊन दिले सराला. सरांना राख्या वगैरे घेतल्या. सरा उभी हो थोडा, माझा व्हिडिओ तुला दिसत नाही पूर्ण, मी बसतो, तू बस उभी राहते. पण सराला राख्या घेतलेल्या, सरांना पूर्ण तयारी केलेली. उद्या सरा गुलाबजामुन बनणार, गुलाबजामुन बनवणार आहे, है ना सरा? गुलाबजामुन बनवणार आहे तू? तर गुलाबजामुन बनवणार आहे सरा. तर ती मम्मीने गुलाबजामुनची तयारी पण केलेली आहे. रियांश पण उद्या खुश आहे. उद्या रियांश काहीतरी सराला गिफ्ट देणार आहे. तो व्हिडिओ तुमच्यापर्यंत उद्या पोहोचणार. तर तुम्ही त्या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करत राहावा, आमचे व्हिडिओ शेअर करा. तर सराची उद्या शाळेत पण थोडा प्रोग्राम आहे, कारण की तिच्या शाळेमध्ये नवीन काय आणलेलं सरा, पादुका आणलेला बोलतोय. तर पादुकाची स्थापना आहे तिच्या शाळेमध्ये आणि रॅली निघणार आहे, भजन वगैरे आहे उद्या. तर सराला तिकडला पण प्रोग्राम प्रोग्राम पूर्ण करावा लागणार आणि रक्षाबंधनचा पण प्रोग्राम पूर्ण करावा लागणार. तिला खूप मोठं टेन्शन आलेलं आहे ह्या प्रोग्रामाचा. माझा हा प्रोग्राम चांगला करू का हा प्रोग्राम चांगला करू, पण आता तिचे दोन्ही पण प्रोग्राम चांगला होणार आहे, कारण की शाळा बारा वाजता आहे आणि रक्षाबंधन आम्ही नऊ दहा वाजताच राखी सरा बांधणार आहे. हा ना सरा, अकरा अकरा वाजेपर्यंत राखी बांधून घेईल सरा. तर तो व्हिडिओ तुमच्याकडे पर्यंत येऊन जाईल. तर सरा आमची खूप खुश आहे, कारण की तिचे दोन्ही प्रोग्राम चांगले होणार आहे. खरंच मित्रांनो, तर या प्रोग्राम बनवण्यासाठी दोन्ही पण सरा डान्स पण करणार आहे उद्या शाळेमध्ये. तर तिचा डान्स बघायला मिळणार नाही, कारण मी जाणार नाही शाळेमध्ये, कारण तिची मम्मी जाणार आहे. तिची मम्मी जाणार असल्यामुळे तिची मम्मीला व्हिडिओ वगैरे काढणं जमत नाही आणि तिची मम्मी खूप लाजाळू आहे, त्याचबरोबर सरा पण लाजाळू आहे आमची. त्याच्यामुळे ह्या लाजाळूपणा कसा चालणार आहे ह्या व्हिडिओ मध्ये, कारण की व्हिडिओ मध्ये लाजाळूपणा चालणार तर आमचा व्हिडिओ कसा व्हायरल होणार. तर तर मित्रांनो, तुम्ही आमच्या व्हिडिओला व्हायरल करा, कारण की सराच्या मम्मीला पण आज एक ना उद्या दिवस असा दिवस येईल की सराची मम्मी पण डान्स करायला लागणार आणि रील्स बनवणार. तर तुम्ही ते पण व्हिडिओ बघणार. तर तुम्ही आमच्या व्हिडिओला लाईक आणि शेअर करणार आणि सबस्क्राईब करणार, तर आमचा व्हिडिओ भरपूर व्हायरल झाला तर आम्ही सगळे जण पण हा व्हिडिओला व्हिडिओ मध्ये आम्ही व्हिडिओ बनवत राहणार. होणार रे सरा, बनवणार ना, हो की नाही? हो. तर सरा बोलतोय हो, सरा पण व्हिडिओ बनवणार, सराचा पण व्हिडिओ मस्त. आमच्या सराला डान्स खूप छान करता येतो, पण सरा करत नाही, पण ते पण लाजाळू आहे ना, त्याच्यामुळे तिला बोलतो की डान्स कर, पण कॅमेरा समोर पुढे ते डान्स चांगला करणार नाही, पण मागे खूप छान डान्स करतो. हो ना सरा, करते ना?
ते बघा, लाजतंय बघतंय. आमचा रियांश पण खूप छान डान्स करतो, पण रियांश उद्या रक्षाबंधनला जाणार आहे. आमचा रिया आता झोपलेला आहे बघा, आणि तिच्या गाडीशी खेळतोय नुसतं रियांश. दिसतोय रियांशची गाडी. रियांश खूप मस्ती करतोय. आता आजारी होता, आज थोडा बरा आहे रियांश. रियांशला खेळण्यामध्ये इंटरेस्टिंग आहे तो रियांश, हो ना रियांश? तो खेळण्यामध्ये इंटरेस्टिंग आहे ना? हो, सर खेळण्यामध्ये. रियांश तब्येत आता बरी आहे मित्रांनो. हे बघा, तर आम्ही आता रियांश बरा झालेला. आमचा रियांश खूप छान आहे, अभ्यास पण करतो आमचा रियांश खूप छान. रियांश मार खात नाही, एका शब्दामध्ये ऐकतो आमचा रियांश, खूप छान अभ्यास करतो. आई येतो, ए बी सी डी पण येतो रियांशला. आता आमच्या पण शाळेमध्ये आता तो आठ दिवस आजारी होता, आता शाळेत गेला नाही. पण त्याच्या टीचरला आम्हाला फोन केला, बोलतोय त्याची टीचर बोलतोय रियांश हुशार आहे, ताप आला का? म्हटलं हो, रियांशला ताप आलेला. तर ठीक आहे, टेन्शन घेऊ नको, तो आधीच बारका आहे, त्याला शाळेत पाठवू नका आता आठ एक दिवस. मग आता रियांश आठ दिवस शाळेत गेला नाही, तर आता सोमवारपासून जाणार आहे. आता रक्षाबंधन आहे, तर सराला काहीतरी गिफ्ट पण देणार आहे रियांश, है ना रियांश? देणार ना? हा. तर मित्रांनो, आमचे व्हिडिओ कसे वाटते ते आम्हाला सांगा. तर आता आमची अश्विनी, आता अश्विनीला भेटा आमच्या. आमची अश्विनीने आता सध्या तयारी गुलाबजामुनची तयारी चालू आहे रक्षाबंधनची. बघा तिने काय बनवलं, काय साखरचं पाणी बनवलेलं आहे बघा. <laughs> तिच्यात गुलाबजामुन टाकणार आहे, दिसतोय मित्रांनो. ही साखरचं पाणी बनवलेलं आहे, त्याला बोलतो पाक. तुमच्या इकडे काय बोलतो काय माहिती नाही. तर सरा अश्विनी बघ, आमच्या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा. लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेअर पण करा मित्रांनो. आमचे व्हिडिओ असेच येत राहणार आहे आणि तुमचा उद्या रक्षाबंधनचा व्हिडिओ येणार आहे. एवढं बकबक केलं, गेलं कुठं सरा?